नमस्कार मित्रांनो, मी गजानन काळे एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 11 एप्रिल 2025 रोजी एक शासन निर्णय काढून शासनाने स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्यांनी Agristack मधून farmer ID registration करणार नाही त्यांना कृषी विभागामार्फत कुठलीच स्कीम मध्ये किंवा कुठल्याच योजनेचा लाभ मिळणार नाही, असे स्पष्ट निर्देश शासन निर्णयामध्ये देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, त्याचप्रमाणे या शासन निर्णयामध्ये आणखी काय माहिती देण्यात आलेली आहे हे आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊन पाहणारच आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि पुढे असा बेलला क्लिक करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहेत. मित्रांनो, Agristack योजनेअंतर्गत farmer ID बनवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सर्वत्र चालू आहे, पण अजून बऱ्याच शेतकऱ्यांनी farmer ID साठी नोंदणी केलेली नाही. Farmer ID म्हणजे आपल्या सातबाऱ्याला आधार कार्ड लिंक करणं आहे. भविष्यामध्ये येणारे स्कीम पारदर्शक आणि जलद होण्यासाठी शासनाने हे चालू केलेलं आहे. मित्रांनो, अजून बऱ्याच शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाही, त्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आजच आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन आपण आपली farmer ID साठी नोंदणी करायची आहे. यासाठी आपला आधार कार्ड, आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल आणि सातबारा, जितके देखील आपल्या नावावर सातबारे असतील त्या सर्व सातबारे सोबत घेऊन जावा. अन्यथा फक्त तुम्ही गट नंबर जरी सांगितलात तरी सुद्धा चालू शकेल. मित्रांनो, एवढी सोपी प्रक्रिया आहे. मित्रांनो, फक्त 2 मिनिट एका farmer ID बनवण्यासाठी लागतात. यासाठी सर्वांनी farmer ID बनवणं गरजेचं आहे, अन्यथा भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या भविष्यात म्हणण्याऐवजी शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की 15 एप्रिल 2025 नंतर farmer ID compulsory करण्यात येणार आहे. जर आपल्याकडे farmer ID नसेल तर शासनाच्या जे येणारे स्कीम आहेत त्याची लाभ आपल्याला मिळणार नाही. तर आता आपण शासन निर्णय जे आहे ते आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊन पाहणार आहोत.
मित्रांनो, हा शासन निर्णय आपण पाहू शकता. 11 एप्रिल 2025 ला शासन निर्णय निघालेला आहे. आपण या ठिकाणी याचा विषय जर बघितला तर आपण या ठिकाणी वाचू शकता, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच त्याला आपण farmer ID म्हणतो, हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, farmer ID जे आहे 15/4/2025 पासून अनिवार्य आहे. तुम्ही कोणत्याही सरकारी स्कीम घेणार असाल तर आपल्या शेताच्या जमिनीच्या आधारे कृषी विभागामार्फत कोणतीही स्कीम आपल्याला हवी असेल तर farmer ID आपल्याकडे असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण शासन निर्णयाचा प्रस्तावना पाहूया. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या उद्देशाने उपरोक्त वाचा म्हणजे शासन निर्णय हा जो आहे हे वाचण्यासाठी सांगितलं आहे. येथे निर्देशित शासन निर्णयाला अनुसरून राज्यात Agristack योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना व त्यांच्या शेताचा आधार संलग्न माहिती संच म्हणजे Farmer Registry, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकाचा माहिती संच क्रॉप सोन रजिस्ट्री व शेताचे भू संदर्भीकृत जिओ रेफरन्स लँड पर्सनल चा माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहे. त्यातील शेतकऱ्यांचा माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकार अभिलेखातील शेतकऱ्यांची आणि शेताची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्यांचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतासह एकत्रितरित्या शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID देण्यात येत आहे. दुसरा जो पॅराग्राफमध्ये वाचा 2 म्हणजे दुसरा जो परिपत्रक पत्र होता तो यामध्ये वाचण्यासाठी सांगितलं आहे. येथे शासन पत्रान्वये निर्गमित करण्यात आलेल्या इतिवृत्ताच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ जलद गतीने देण्यासाठी शेतकरी ओळख पटवण्यासाठी पारदर्शक व सोपी पद्धत विकसित करणे या दृष्टीने कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेच्या लाभाकरिता Agristack योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID अनिवार्य करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाद्वारे पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. निर्णय काय घेण्यात आलेला आहे पाहूया मित्रांनो. शासन निर्णयामध्ये महत्त्वाचा मुद्दा, पहिला जो निर्णय आहे, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID दिनांक 15/4/2025 पासून अनिवार्य करण्यात येत आहे. 15 एप्रिल 2025 पासून ते आवश्यक असणार आहे. दुसरं, कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनेसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक farmer ID अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली व इतर मध्ये सर्व संबंधित यंत्रणाशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी. म्हणजेच जर farmer ID नुसार जर आपल्याला योजना घ्यायची असतील तर जे आता सध्या पोर्टल, काही वेबसाईट आहेत, तर त्यामध्ये farmer ID समाविष्ट नंबर टाकून ते समाविष्ट करण्यासाठी पोर्टलमध्ये सुधारणा करण्याची पण बाब यामध्ये देण्यात आलेली आहे. समजा भविष्यामध्ये आपल्याला एखादा ट्रॅक्टरसाठी mahadbt अर्ज करायचा असेल तर सध्या तरी त्या ठिकाणी farmer ID टाकण्यासाठी काही ऑप्शन नाही, तर त्या अशा सर्व पोर्टलमध्ये ते सुधारणा करून farmer ID टाकण्यासाठी त्या ठिकाणी सोय करण्याची यामध्ये सांगण्यात आलेली आहे. तिसरं जे आहे मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र क्रमांक आणि त्यांच्याशी संलग्नित डेटा म्हणजेच जमीन जिओ रेफरन्स पार्शल डाटा आणि त्यावर केलेली पिके ह्या कृषी विभागामार्फत वापरात आलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेसद्वारे Agristack ह्या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त जमाबंदी तथा संचालक भू अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावे. चौथं जे आहे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID साठी नोंदणी केली नाही त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. यासाठी ग्राम कृषी विकास समिती, CSC आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी. त्यानंतर पाचवं जे आहे, शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी. मित्रांनो, अशा प्रकारे हा शासन निर्णय होता. यामध्ये आपल्याला काय लक्षात आलं, अजूनपर्यंत आपण जर farmer ID साठी नोंदणी केली नसेल तर करणं गरजेचं आहे. अन्यथा 15 एप्रिल नंतर आपल्याला कोणतीही शासनाची जर योजना घ्यायची असेल तर आपल्याला घेता येणार नाही.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितली ती माहिती आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. काही मनामध्ये अजून शंका देखील, प्रश्न देखील असतील. प्रश्न असतील तर खाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इतर सर्व शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा मित्रांनो. धन्यवाद.